ग्रुप ग्रामपंचायत वाकसई सन दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा सार्वत्रिक विकासाचा सुवर्णकाळ. आता सारे मिळून धरूया एकच ताल आणि उधळून टाकूया श्री वनोबा महाराज ग्राम विकास समिती पॅनलच्या विजयाचा गुलाल. चार वर्षात कोटीची विकास कामे करण्यात आली. ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून वाकसई ग्रामस्थांची होत असलेली गैरसोय ती म्हणजेच स्मशानभूमी ही समस्या तातडीने सोडवण्यात आली. तसेच गेल्या पंचवीस वर्षांपासून रखडलेला वाकसई ते जेवरेवाडी हा तीन पॉईंट पन्नास किलोमीटर अंतराचा मुख्य रस्ता बनवून वाकसई, देवघर, करंडोली आणि जेवरेवाडीमधील ग्रामस्थांची रस्त्याची मुख्य समस्या सोडवण्यात आली. त्यासाठी सुमारे पंचाहत्तर लक्ष इतका खर्च आला. आतापर्यंत ग्रामपंचायतीमार्फत विविध ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते, अंतर्गत गटारे, वृक्षारोपण, दिवाबत्तीची सोय, कचरा उचलण्यासाठी घंटागाडी, औषध फवारणी तसेच अंगणवाडीतील मुलांना गणवेश वाटप, जिल्हा परिषद शाळा देवघर दुरुस्ती, प्राथमिक आरोग्य केंद्र बांधल्यापासून बंद अवस्थेत होते, त्यामुळे गोरगरीब आणि आदिवासी जनतेची मोठ्या प्रमाणात गैरसोय व्हायची. आरोग्य केंद्राची तातडीने दुरुस्ती करून ते चालू करण्यात आलं. आदिवासी समाजाला पंधरा टक्के फंडातून गरजेच्या वस्तूंचं वाटप केलं. तसेच जलसंधारणाची कामे, त्यामध्ये गाव तलाव गाळ काढणे आणि दुरुस्ती, बंधाऱ्यांची कामं अशी विविध सर्व स्तरावरील कामं पूर्ण केलेली आहेत. पुढील काळात विकास कामं करत असताना अशाच सहकार्याची अपेक्षा करतोय. ग्रुप ग्रामपंचायत मधील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी आणि सन्माननीय सदस्य सदस्या, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आणि सहकारी या सर्वांचे अतिशय मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा याच काळात केलेल्या विकास कामांचा आढावा आणि याच कार्यकाळात झालेली विकास कामं ही पुढील प्रमाणे. वाकसई ते जेवरेवाडी तीन किलोमीटर मुख्य रस्त्याचं डांबरीकरण गेल्या पंचवीस वर्षांपासून रस्ता प्रलंबित होता. हायवे ते ग्रीन हेवन सोसायटी डांबरीकरण रस्ता, वाकसई आदिवासी वस्ती ते यशवंत विकारी कॉन्क्रीट रस्ता, वाकसई दलित वस्तीमधील मुख्य रस्ते आणि अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, देवघर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र दुरुस्ती, वाकसईमध्ये आर सी सी अंगणवाडी बांधकाम, क्रीडांगण आणि तार कंपाऊंड, एन एच चार ते प्रभाकर जगताप यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता बनवणे, बाळू दशरथ येवले ते अरुण सुदाम येवले यांच्या घरापर्यंतचा कॉन्क्रीट रस्ता, वाकसई कॉन्क्रीट स्मशानभूमी आणि वेटिंग शेड, उल्हास येवले ते महादेव भागुजी येवले यांच्यापर्यंत कॉन्क्रीट रस्ता, रामचंद्र मेणे ते चंद्रकांत मडके यांच्यापर्यंत कॉन्क्रीट रस्ता. ग्रामपंचायत मार्फत कचरा उचलण्यासाठी घंटागाडी सुरू करण्यात आली. देवघर तळ्यामधील गाळ काढणे आणि खोलीकरण, वाकसई स्मशानभूमीकडे जाणारा मुरुम रस्ता, देवघर स्मशानभूमी वेटिंग शेड, ग्रामपंचायत ऑफिस समोरील कॉन्क्रिटीकरण, वाकसई जिल्हा परिषद शाळा शौचालय, गंगाराम विकारी यांच्या घरामागील परफेक्ट चाळ अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता बनवणे, हनुमंत आहेर ते लक्ष्मण राजकर घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता बनवणे, यशवंत विकारी वाकसई यांच्या घरासमोरील चव्हाट्याचे कॉन्क्रिटीकरण, देवघर, करंडोली आणि जेवरेवाडी या गावातील स्मशानभूमीची दुरुस्ती, वाकसई जिल्हा परिषद शाळेसमोरील विहिरीजवळ जाळी बसवली आणि इतर दोन विहिरीवरती जाळी बसवल्या. ग्रामपंचायतीच्या पंधरा टक्के निधीमधून आदिवासी बांधवांना भांडी, ब्लँकेट आणि बँजो साहित्य वाटप. जिल्हा परिषद शाळा देवघर दुरुस्ती करण्यात आली. वाकसई चाळ आदिवासी वस्तीकडे जाणारा मुरुम रस्ता हा करण्यात आला. शिर्के वस्ती देवघर पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेलची सुविधा केली. देवघरमधील समाज मंदिराची दुरुस्ती केली. चारही गावामध्ये स्ट्रीट लाईटची सुविधा. वाकसई चाळ, वाकसई, देवघर, करंडोली आणि जेवरेवाडी या सर्व अंगणवाड्यांना गरजेच्या वस्तू दिल्या. यशवंत राघू येवले ते सुधाकर येवले कॉन्क्रिटीकरण, मारुती मंदिर देवघर समोरील गटार बांधकाम, तसेच एन एच चार ते विजय अनंता शेलार, दत्तात्रय शिंदे ते रोहन येवले कॉन्क्रीट गटर, गोविंद कौदरे ते गणेश देशमुख कॉन्क्रीट रस्ता, मारुती देशमुख ते काशीनाथ शिर्के कॉन्क्रीट रस्ता, जिल्हा परिषद शाळा वाकसई ते वैकुंठधाम स्मशानभूमी कॉन्क्रीट रस्ता, वनोबानगर कॉन्क्रीट रस्ता, तुकाराम शिवराम येवले ते ऋषिकेश धोत्रे कॉन्क्रीट रस्ता आणि गटर, भरत विकारी ते पोपट विकारी कॉन्क्रीट रस्ता, आदिवासी वस्ती ते वाकसई चाळ खडीकरण रस्ता, खंडू किसन येवले ते बबन विठ्ठल येवले कॉन्क्रीट रस्ता, देवघर ते जेवरेवाडी पाईपलाईन, ग्रामपंचायत परिसरामध्ये दहा सौर दिवे, उत्तरा पर्यावरण शाळा, लक्ष्मण शेलार यांच्या बाजूला नाल्यावरती बंधारा, कंकाजी आहेर यांच्या बाजूला नाल्यावरती बंधारा, अर्जुन शिर्के यांच्या सुद्धा बाजूला नाल्यावरती बंधारा बांधला, यशवंत विकारी ते मुरलीधर येवले गटर बांधकाम, विलास सुतार यांच्या बाजूला बंधारा, देवघर गाव तलाव कॉन्क्रीट बांधकाम, जेवरेवाडी गाव तलाव कॉन्क्रीट बांधकाम, तसेच घरकुल योजनेमधून अनेकांना लाभ. भरत सोमा देसाई, प्रकाश देवकू वाघमारे, दत्ता देवकू वाघमारे, राजू गणपत रवणे, भगवान बाबू देसाई, नथू जिन्सू रवणे, कुसुम गणेश जाणीरे. जिल्हा परिषद शाळा वाकसई ई लर्निंग प्रोजेक्टर, जिल्हा परिषद शाळा ते रोहन येवले पाईपलाईन केली. गजानन महाराज मठ परिसर ते स्मशानभूमी जेवरेवाडी अपंग कल्याण निधी वाटप तीन टक्के, आदिवासी वस्ती करंडोली भांडी वाटप पंधरा टक्के, आदिवासी वस्ती वाकसई चाळ पंधरा टक्के बँजो साहित्य, आदिवासी वस्ती वाकसई चाळ आणि करंडोली पंधरा टक्के ब्लँकेट वाटप. होय, आम्ही खूप काही केलंय, आणखी खूप काही करायचंय. ग्रामपंचायत हा सर्वांगीण विकासाचा पाया आहे. ध्येय विकासाचं गाठायचंय आणि प्रत्येक पाऊल तुमच्या म्हणजेच आपल्या जनतेच्या विश्वासासाठी टाकायचंय. श्री वनोबा महाराज ग्राम विकास समितीचा वचननामा खालीलप्रमाणे: मुंबई पुणे रोड ते जेवरेवाडीकडे जाणारा मुख्य रस्ता काँक्रिटीकरण करणे, तसेच कार्ला प्रादेशिक पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर पूर्ण करून माता भगिनींना मुबलक पाणी पुरवठा करणे, युवकांसाठी व्यायामशाळा उभारणे, इंद्रायणी नदीकाठी गणेश विसर्जनासाठी सुसज्ज घाट बनवणे, तसेच भीमनगर म्हणजेच बौद्ध वस्तीमधील अंतर्गत रस्ते आणि गटारींची कामं करणे, रोहन येवले घर ते वाकसई फाटा लगत गटाराची कामं करणे, इंद्रायणी कॉलनी येथील अंतर्गत रस्ते आणि गटारे बनवणे, तसेच गावातील रस्त्यांलगत पथदिव्यांची सोय करणे, आदिवासी आणि आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी घरकुल योजना राबवणे, स्मशानभूमी सुशोभीकरण करणे, गावातील सांडपाणी निचरा व्यवस्थित होण्यासाठी गटार बनवणे. तरी बंधू आणि भगिनींनो, श्री वनोबा महाराज ग्राम विकास समितीचे उमेदवार यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.